प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार सुजय विखे यांना पारनेर तालुक्यातील साठ टक्के मत मिळतील असा अंदाज व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला धमकावण्याचे व त्याच्याच जोडीनं सुजय विखे यांना गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्या निवृत्ती नाना गाडगे यांच्यावर अखेर पोलिसांनी कारवाई केली. भाजपाचे पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर ही कारवाई झाली आहे. मूळचा कळस येथील रहिवाशी असणारा निवृत्ती गाडगे हा पारनेर पंचायत समितीचा माजी सदस्य आहे. nileshlanke यांचा तो कार्यकर्ता आहे. nileshlanke हे त्याला पेढा भरवतानाचा फोटो नुकताच व्हायरल झाला होता. आपण एकनाथ शिंदे गटाचे असल्याचे गाडगे हा सांगत असला तरी तो पारनेर तालुक्यातील विविध व्हॉट्सअप ग्रुपवर लंके यांच्या समर्थनार्थ पोस्ट टाकत आला असून लंके यांच्या विरोधात कोणी पोस्ट टाकली तर त्याला शिव्या घालण्यापर्यंत आणि जीवे मारण्याची धमकी देण्यापर्यंत त्याची अनेकदा मजल गेली. कळस येथील कामे आणि विखे यांना मिळणारे साठ टक्के मतांचे लीड यांबाबत प्रतिक्रिया देणाऱ्या व्यक्तीला धमकावत असताना याच गाडगे याने सुजय विखे यांना गोळ्या घालण्याची धमकी दिली होती. सदर प्रकरण राज्यात चांगलेच गाजले आणि लंके समर्थकांचा खरा चेहरा या निमित्तानं समोर आल्याच्या प्रतिक्रियाही उमटल्या. निवृत्ती गाडगे हा नवी मुंबईत लपून बसला असल्याची माहिती पारनेर पोलिसांना मिळाल्यानंतर पारनेर पोलिसांनी नवी मुंबई पोलिसांच्या पथकाला सोबत घेत निवृत्ती नाना गाडगे यास नवी मुंबईतून ताब्यात घेतले असल्याची माहिती पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिली. गाडगे यांच्याकडे अधिक चौकशी केली जाईल आणि गोळ्या घालण्याचा कट कोठे शिजला, त्याचसोबत अन्य कोण कोण आहे आणि त्यांच्या संपर्कात कोण कोण आले याचीही चौकशी होणार असल्याची पोलिसांनी सांगितले. दरम्यान गाडगे हा लंके यांचा समर्थक असून त्यांच्याच इशाऱ्यावर त्याने विखे यांना गोळ्या घालण्याची धमकी दिली असल्याची तक्रार भाजपा तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी दिली आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.